नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, कारण आज मी व्हिडिओमध्ये जी फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, माझी वॉशिंग मशीन आहे, त्याची डीप क्लिनिंग कशी करायची तर हे शेअर करणार आहे. बघा, आपण दररोज म्हणजे मशीन यूज करतो आणि स्वच्छ करायची वेळ येते तेव्हा कापडाने फक्त वरवर पुसून घेतो आणि झालंच तर आतला टब कापडानेच पुसून घेतो, त्यावर आपण त्याची जास्त अशी क्लिनिंग करत नाही. पण जो टब असतो ना त्यामध्ये सुद्धा खूप सारी घाण असते आणि तो टब क्लीन करणं सुद्धा खूप जास्त गरजेचं असतं. बघा, बऱ्याचदा आपण म्हणतो सुरुवातीला ना कपडे धुवायचो तेव्हा कपडे खूप छान निघायचे बरं, पण आता मशीनमध्ये कपडेच व्यवस्थित निघत नाही. तर हा जो प्रॉब्लेम आहे ना, कारण आधी क्लीन व्हायचे कपडे छान, मग आत्ता का होत नाही? तर आता यासाठी होत नाही का वापरून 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 खूप सारी डस्ट, घाण, पुन्हा जे कपड्यांचे पार्टिकल्स निघतात, धागे निघतात, ते त्या टबमध्ये अडकतात. बरंचसं फायबर पण काही कपड्यातनं निघतं, ते अडकतं. आणि डस्ट पार्टिकल असू देत किंवा जी आपण डिटर्जंट यूज करतो ना त्याचे काही पार्टिकल्स असतात ते सुद्धा त्यामध्ये अडकतात. मग त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण कपडे धुतो ना तर कपड्यांमध्ये बघा कधी कधी व्हाईट स्कार्स दिसतात, पांढरे डाग दिसतात, कधी धूळ चिपकून आलेली दिसते किंवा कधी कधी असं भुसळ्या टाईप असे धागे धागे दिसतात. तर त्यामुळे असं वाटतं आपल्याला की कपडे अजिबात स्वच्छ निघालेले नाहीत आणि आपण असं झटकलं ना तर बघा त्यातनं किती सारी धूळ निघते. कधी कधी वर तर सुकल्यावर सुद्धा असं झटकलं तर त्यातनं धूळ जाणवते. तर हे जो प्रॉब्लेम आहे ना ते याचमुळे होते की जो टब असतो ना आपला तो आपण क्लीन करत नाही आणि अशी धूळ साचत साचत जाते त्यामध्ये आणि मग ती काही काळाने आपल्याच कपड्यांना चिटकते आणि ती आपल्या नजरेत येते. मग तेव्हा आपण म्हणतो की मशीन व्यवस्थित काम करत नाही किंवा मशीनमध्ये कपडे निघत नाही. सो त्याचं एक सोल्युशन आहे की ती तुम्ही दर महिन्याला नाही, दर महिन्याला तर 2 महिन्यातून तरी आपली जी मशीन आहे ना ती डीप क्लीन करत जा, त्याचा जो टब आहे ना तो सुद्धा क्लीन करत जा. त्यामुळे काय होतं, मशीनचं वर्क व्यवस्थित चालतं. कारण काय होतं, घाण धूळ साचल्यामुळे जे टब असतो जो फिरत असतो ना त्याचं फंक्शन पण जरा स्लो होतं, म्हणजे त्याची स्पीड पण कमी होते, त्यामुळे सुद्धा मग कपडे नीट निघत नाहीत. सोबतच आपल्या मशीनची लाईफ पण कमी होऊन जाते. आपण जितकं वस्तूंना मेंटेन ठेवू ना, जितकी तिची काळजी घेऊ तितकी तिची लाईफ वाढत असते. पण असंच जर त्यामध्ये धूळ घाण घाण साचत राहिली ना तर ऑब्व्हियसली त्याची लाईफ आहे ती कमी होणारच आहे, ती बिघडणार आहे आणि त्यात सो मेनी प्रॉब्लेम्स क्रिएट तर होणारच आहेत. त्यामुळे मी काय करते, महिन्यातून पूर्ण मशीन डीप क्लीन करते, आतून बाहेरून सर्वीकडून अगदी डीप क्लीन करते. कधी कधी नाही जमत दर महिन्याला करणं तर 2 महिन्यातून तरी करतेच करते ते, कारण त्यामुळेच आपली जी वॉशिंग मशीन आहे ना ती आपल्यासोबत बरेच काळ बरेच वर्ष टिकू शकते. आता ही जी माझी वॉशिंग मशीन आहे ना हिला घेऊन 7 ते 7.5 वर्ष झालेत कम्प्लिटली आणि एकदाही मला हिच्यासाठी मेकॅनिक नाही बोलवावा लागला. फक्त एकदा बोलवावा लागला होता. जे वरचं जे त्याचं असतं ना पार्ट, त्यामध्ये पाणी गेलं होतं चुकून, तर फक्त तो एक प्रॉब्लेम झाला होता त्यामध्ये. तर ओले कपडे मशीनवर ठेवल्या गेले होते वरच्या साईडला आणि त्यात पाणी गेल्यामुळे तेव्हा मला मेकॅनिक बोलवावा लागला होता 7.5 वर्षामध्ये एकदा फक्त. पण तेव्हापासून माझी मशीन अगदी नीटनेटकी आहे, व्यवस्थित कपडे वॉश होतात, अगदी क्लीन होतात आणि म्हणजे खर्च तर तिला अजिबात आजपर्यंत लागलेला नाही आहे. सो चला, मी माझी मशीन कशी मेंटेन ठेवते, कशी डीप क्लीन करते आणि खास करून तिचा टब जो असतो आतला तो कसा क्लीन करायचा, हे सर्व मी आज तुमच्यासोबत अगदी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित शेअर करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, खरंच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त उपयोगी ठरू शकतो. आणि व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज तुमच्या मैत्रिणींसोबत, बहिणींसोबत, खास करून तुमच्या आईसोबत शेअर करा, म्हणजे त्यांनाही या सर्व गोष्टींचा नक्कीच फायदा होईल. सो चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, माझी ही मशीन आहे, LGची मशीन आहे, फुल्ली ॲटोमॅटिक आहे आणि 6.5 kgची मशीन आहे ही. आणि हिला घेऊन जवळपास आता 7.5 वर्ष तरी झालेले आहेत कंप्लीट. तर मी दर महिन्याला हिला डीप क्लीन करत राहते. सो बघा, सध्या तरी हिची अवस्था अशी झालेली आहे. बघा, इथे पण घाण साचलेली आहे.
सो आता क्लिनिंगला सुरुवात करत आहे. त्यासाठी मी समोर मशीन ओढून घेतली आणि तिच्या आजूबाजूला भिंतीला जे काही घाण होती, डस्ट होतं, ते सर्व आधी झाडून घेतलं. त्यानंतर बघा, आता मशीन डीप क्लीन करायची आहे. त्यासाठी जो पाईप असतो ना मशीनमधलं पाणी बाहेर टाकायचा, तो पाईप बघा किती घाण झालेला आहे. तर सर्वात आधी तो क्लीन करत असते मी, कारण त्यामध्येच जास्त घाण साचलेली असते. तर अशा प्रकारे एका दुसऱ्या पाईपच्या मदतीने त्याच्या आतली घाण इथे मी काढायचा प्रयत्न करत आहे आणि बाहेरच्या साईडलाही अगदी व्यवस्थित स्वच्छ करत आहे, कारण बाहेरने बरीच डस्ट होती. पाईप तर झाला आतून बाहेरून अगदी क्लीन. त्यानंतर बघा, जिथे पाईप जॉईंट असतो ना तिथे पण खूप सारी घाण साचलेली असते, तर तुम्हाला दिसतच असेल आता त्यामध्ये मी अशा ब्रशच्या मदतीने आतून पण ते स्वच्छ करत आहे आणि भरपूर काळं निघत आहे त्यातनं. आणि ते अगदी ब्रशच्या मदतीने बघा डीप क्लीन केलं आणि त्यातनं भरपूर घाण निघालेली आहे. तर कपड्याच्या मदतीने सुद्धा तो पाईप मी छान आतून क्लीन केला. आणि त्यानंतर बघा, मशीनच्या बॅक साईडला पण बरीच धूळ साचलेली असते किंवा जाळं वगैरे लागलेलं असतं, तर तेही छान एका ओल्या कपड्याच्या मदतीने मी सर्व क्लीन करून घेत आहे. आणि त्यानंतर मग जो पाईप आहे पाणी बाहेर टाकायचा तो पुन्हा जॉईन करून देते लगेच. तर पाणी बाहेर टाकायचा पाईप तर क्लीन झाला. त्यानंतर नळाला जो पाईप लावलेला असतो ज्यानं मशीन पाणी घेते तो सुद्धा क्लीन करायचा असतो. तर बघा, तो मी आधी नळाचा काढून घेतला आणि त्यानंतर बघा मशीनला जॉईंट असता तो पण काढला. आणि त्यामध्ये कसं एक फिल्टर असतं आतमध्ये आणि ते हातानं निघत नव्हतं तर पेंचीसच्या मदतीने काढलं, त्यावरही भरपूर घाण साचलेली होती. तर ते फिल्टर आणि पाईप मी अगदी स्वच्छ करून घेते आणि लगेच काय करते ते जसंच्या तसं जॉईन करून घेते, कारण कसं अगदी छोट्या छोट्या वस्तू आहेत, इकडे तिकडे ठेवल्या आणि मग भीती असते हरवायची आणि पिहू पण घरी होता, त्यामुळे म्हटलं रिस्क नकोच. तर ते फिल्टर मी आतमध्ये टाकलं आणि पुन्हा जो पाईप आहे तो जॉईन केला. आणि नळाला जॉईन करणं बघा खूप इझी आहे, असं खाली ओढायचं आणि नळाला लावलं की लगेच ते अगदी व्यवस्थित फिट होतं. आता दोन्ही पाईप क्लीन करून झालेत. आता वेळ आहे मशीनच्या आतमधलं क्लीन करायची. तर बघा इथे आपण डिटर्जंट टाकत असतो, तर हा बॉक्स जो आहे हा पण बराच घाण झालेला होता. तर एक मी लिक्विड बनवलं, जो आपला व्हिनेगर असतो, खायचा सोडा आणि थोडंसं त्यामध्ये मी निमसतही घातलं. त्याच्या मदतीने मी हे सर्व क्लीन करून घेत आहे, कारण हार्ड वॉटर आहे आणि त्याचे भयंकर डाग होते. त्या सोल्युशनने काय होतं, हे सर्व अगदी क्लीन होतं. आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्यानंतर बघा टबच्या वरच्या साईडला पण डिटर्जंट वगैरे खूप साचून असते, धूळ बसलेली असते, तर ती ओल्या कपड्याने मी आधी व्यवस्थित क्लीन करून घेतली. भरपूर धूळ होती, भरपूर डिटर्जंटचे पण पार्टिकल्स होते. आणि त्यानंतर जो आतला भाग आहे ना तो सर्व मी कपड्याने व्यवस्थित इथे पुसून घेत आहे. आणि त्यानंतर क्लीन करायचं असतं हे आतलं फिल्टर बघा अगदी इझिली निघतं आणि त्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल किती सारी घाण साचलेली आहे. तर फिल्टर मी बाजूला केलं, आतली घाण बघा अशी बोटाच्या मदतीने सुद्धा निघत होती. तर इथे सुद्धा मी एक ब्रश घेतला आणि त्याच्या मदतीने आतमध्ये जे काही घाण असेल ना ती सर्व इथे काढायचा प्रयत्न करत आहे, कारण अदर कोणत्याच गोष्टीनं ते क्लीन होतच नव्हतं. आणि त्यानंतर फिल्टरमध्ये बघा किती सारी घाण साचलेली असते. ही धूळ मातीसोबतच आपल्या कपड्यांचे जे पार्टिकल्स निघत असतात ना ते सुद्धा असतात. त्यामुळे मी महिन्यातनं दोनदा हे फिल्टर काढून क्लीन करतेच. आणि बघा किती स्वच्छ झालं फिल्टर. आणि आता बघा फिल्टर जसंच्या तसं आधी लावून देते.
तर मी फिल्टर वगैरे सर्व क्लीन केलं, जो पाणी बाहेर काढायचा पाईप आहे तोही क्लीन केला, पुन्हा पाणी घ्यायचा पाईप आहे तोही पूर्ण व्यवस्थित क्लीन केला, जाळी काढून. आणि आता फिल्टर पण क्लीन केलं. आता आपल्याला क्लीन करायचं आहे टब. तशी मी वॉशिंग मशीन आतून पूर्ण पुसून घेतली, जेवढी डस्ट होती तेवढं काढायचा प्रयत्न केला, पण जो टब असतो ना त्याच्या आतमध्ये सुद्धा भरपूर घाण साचलेली असते आणि ती इझिली निघत नाही. तर त्यासाठी आपल्या मशीनमध्ये, प्रत्येकाच्याच मशीनमध्ये एक ऑप्शन असतं क्लीन टब म्हणून, तर त्या ऑप्शनच्या मदतीने आता मी ती मशीन पूर्ण क्लीन करणार आहे. आणि त्यासाठी बघा मी काही टॅबलेट्स मिळतात टब क्लीन करायच्या, वॉशिंग मशीन क्लीन करायच्या, तर त्या ऑर्डर केल्या होत्या मीशोवरनं. तर हे बघा अशा प्रकारच्या त्या टॅबलेट असतात. 64 रुपयाच्या ह्या मला 15 टॅबलेट्स मिळालेले आहेत. आणि महिन्यातून मी एकदाच मशीनचं टब क्लीन करते, तर एका टाइमला 2 टॅबलेट सफिशियंट आहे. तुम्ही 3ही टाकू शकता, पण 2 सफिशियंट आहे. आणि माझी 6.5चीच आहे, त्यामुळे मी 2च
6.5 kgचीच आहे मशीन, त्यामुळे मी 2 टॅबलेट यामध्ये टाकणार आहे. मशीन क्लीन करायच्या आधी बघा मी प्लगमधनं जे पिन वगैरे आहे ते सर्व काढून घेतलं होतं, कारण रिस्क घ्यायलाच नको. तर आता मी इथे आधी मशीन स्टार्ट करणार आहे. बघा इथे स्क्रीनवर आपल्याला इथे हे ऑप्शन दिसत आहेत, म्हणजे normal wash, gentle wash, quick wash, strong म्हणजे जीन्स वगैरेसाठी, नंतर प्री वॉश, नॉर्मल म्हणजे यामध्ये आधी सोक करून ठेवते मशीन 15 मिनटं, नंतर वॉश करते. नंतर ॲक्वा रिझर्व म्हणजे तुम्हाला पाण्याची टंचाई असेल तुमच्या एरियामध्ये तर पाणी वाचवते सुद्धा. नंतर फेवरेट म्हणजे जे खूप नाजूक कपडे असतात ना त्यासाठी असतं हे. आणि टब क्लीन, तर आपल्याला टब क्लीन करायचं आहे. सो प्रोग्राममध्ये जाऊन आपल्याला ते तसं सेट करावं लागेल. बघा टब क्लीनवर आलं तर आता इथे आपल्याला हे टायमिंग दाखवत आहे, म्हणजे पूर्ण टब क्लीनची प्रोसेस व्हायला 2 तास लागणार आहेत. तर बघा लगेच मशीनने पाणी घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि हा जो माझा काच आहे ना हा क्लीन करायचा राहिलेला आहे. जेव्हा पूर्ण टब क्लीन होईल त्यानंतर मी पुन्हा एकदा ही मशीन व्यवस्थित क्लीन करणार आहे कापडाने, तेव्हा हा जो काच आहे तेव्हा क्लीन करेल.
सो मशीनने आता पाणी घेतलेलं आहे, तर इथे मी पॉज केलं आणि टॅबलेट ॲड करत आहे. आणि या टॅबलेटचे ना मी बरेच रिव्ह्यू आधी वाचलेले होते आणि व्हिडिओज पण बरेच पाहिले होते, म्हणून मी हे ऑर्डर केल्या. आणि याऐवजी ना तुम्ही अदर जे मिळतात ना टब क्लीनर तेही यूज करू शकता, म्हणजे सर्फ एक्सेल, एरियल वगैरे या कंपन्यांचे मिळतात. सो टब क्लिनिंगला ठेवल्यानंतर बघा वरवरनं मी मशीन क्लीन करून घेत आहे, कारण बरीच घाण साचलेली होती आणि असे काही गॅप असतात तिथनं इझिली कसं दररोज कपड्याने जरी पुसलं ना तर असे जे छोट्या मोठ्या गॅप असतात ते आपण नाही पुसत. तर इथे मी इयरबड घेतला आणि त्याच्या मदतीने सर्व जे छोटे छोटे पार्ट होते ना ते क्लीन करून घेत आहे. आणि त्यानंतर जे सोल्युशन मी बनवलं होतं ना ते सर्व मी मशीनवर स्प्रेड करून घेतलं आणि अगदी हलक्या हाताने स्पंजच्या मदतीने मशीन क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतर पुन्हा ओल्या कपड्याने सुद्धा व्यवस्थित पुसते आणि नंतर कोरड्या कपड्याने ती कोरडी करून घेते. आणि आता बघा तुम्हाला दाखवते मशीन मी आतून बाहेरून तुम्ही बघितलंच, म्हणजे टब क्लीन करायच्या आधीसुद्धा क्लीन केली होती, पण फक्त टबमधून बघा तुम्हाला इथे दिसत असेल किती काळं पाणी निघालेलं आहे. आणि
तर बघा आपला टब पूर्ण क्लीन झालेला आहे, अगदी स्वच्छ. फिल्टर काढून बघू, फिल्टर पण बघा.
त्यानंतर मशीनच्या आतला भाग जो राहिला होता क्लीन करायचा, म्हणजे अशा छोट्या मोठ्या गॅप होत्या त्या पुन्हा मी व्यवस्थित साफ करून घेतल्यात. आणि नंतर राहिला होता तो काच, तर इथे काच पण बघा व्यवस्थित क्लीन करून घेत आहे.
काच वगैरे सर्व व्यवस्थित क्लीन केलं मी. ज्या काही छोट्या मोठ्या गॅप होत्या जिथं व्यवस्थित हात किंवा कापड पोहोचू शकत नव्हतं ते एअरबडनी क्लीन केलं आणि पुन्हा एकदा सर्व मशीन व्यवस्थित कपड्याने क्लीन करून घेतली.
सो मशीन पूर्ण क्लीन करून झालेली आहे. अगदी आतून बाहेरून प्रत्येक पाईप, प्रत्येक फिल्टर त्याचं मी अगदी क्लीन केलेलं आहे. आणि या प्रोसिजरला मला जास्तीत जास्त लागलेली आहेत 2.5 तास, कारण हे जे फिल्टर वगैरे क्लीन करायला जवळपास अर्धा तास लागला आणि पूर्ण टब क्लीन करायला मशीन घेते पूर्ण 2 तास. 2 तासाचाच तिचा टायमर असतो पूर्ण आतून क्लीन करायला आणि अर्धा तास मला हे बाकीच्या गोष्टी क्लीन करायला लागलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी दर महिन्याला मशीन डीप क्लीन करत असते. आधी जेव्हा मी खापरखेड्याला नागपूरला राहायची ना, तेव्हा काय होतं, माझी जी मशीन होती तेव्हा ती बाथरूममध्ये होती, त्यामुळे काय झालं, तिथे पाणी लागायचं आणि थोडासा खालच्या साईडला जंग चढला होता, तर तोही मी आज क्लीन केला. पण मी काय करते मग नेहमी मशीनला कव्हर करून ठेवत असते, कारण इथे पण बेसिंग जवळच आहे आणि दुसरीकडे कुठे जागाच नाही आहे, त्यामुळे इथेच मला मशीन ठेवायला पॅसेजमध्येच जागा आहे. तर बेसिंग जवळच असल्यामुळे कसं मशीनला पाणी लागतंच, तर त्यासाठी मी कव्हर बोलवलेली होती. आधीची जी कव्हर होती ना ती पिहूच्याने फाटली ती, कारण तिला बरेच 2-2.5 वर्ष झाले होते. तर बघा मीशोवरनं मी ही कव्हर मागितलेली आहे आणि ही कव्हर मला 274ला पडलेली आहे. खूप छान, म्हणजे मला आवडली. आणि या पॅसेजमध्ये ना पीच कलर, पीच, पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे, म्हणून तशाच टाईपचं काहीतरी मी कव्हरचा कलर शोधत होती. तर या पीच कलरमध्ये ना मला म्हणजे दिसले होते तसे तर पिंक फ्लॉवर्स, पण हे थोडेसे रेडिश आहेत. सो काही नाही, येऊन जातं यानुसार. तर खूप छान आली कवर, म्हणजे कापड पण छान आहे आणि डिझाईन पण छान आहे. हे जे बॅक साईडचं आहे बघा, ही पिन जी लावलेली होती प्लगमध्ये तीही काढली मी, आणि सोबत हा पाण्याचा एक पाईप आहे तोही मला काढावा लागणार आहे, कारण तो काढल्याशिवाय मशीनची कवर व्यवस्थित बसणार नाही.
मशीनमध्ये कवर घालणं इझीच आहे, इतकं काही हार्ड नाही. तर मी बघा इथे मशीनमध्ये अशा प्रकारे कवर घातली.
सो बघा कवर किती परफेक्टली फिट आलेली आहे मशीनला, न लहान झाली न मोठी झाली. आणि मला अशी छान खालपर्यंतच कवर हवी होती, कारण इथे थोडं थोडं पाणी लागून ना जंग चढलेलं आहे, पण ही आता अगदी व्यवस्थित कवर झालेली आहे चारी बाजूनी. सो फ्रेंड, अशा प्रकारे मी माझ्या वॉशिंग मशीनची दर महिन्याला डीप क्लीन करत असते. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. अँड I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि खरंच तुम्हाला आजचा व्हिडिओ जराही युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत, आईसोबत, बहिणींसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या गोष्टींचा फायदा होईल. सो चला तर मग, आणि हो, कमेंट करून मला प्लीज नक्की कळवत जा, तुमच्या काही छान छान सजेशन असतील तर त्याचंही welcome आहे. सो चला पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टाटा.